हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. बाप्पाचं परवा विसर्जन आहे. कधीच सात आठ दिवस निघून गेले, कळलंच नाही. आणि म्हटलं चला विसर्जनाचा व्लॉग करू. उद्यापासून मी स्टार्ट करणार होते, पण अशी वेळ आली की आत्ताच स्टार्ट करावं लागलं. ॲक्च्युली पारस कुठला गेम म्हणताय?
मेंटलिस्ट.
हां, मेंटलिस्ट सुहानी शाह आहे का?
हां, सुहानी शाह.
हां, तिचं काहीतरी ट्रिक वापरून माझ्यावर ते एक्सपेरिमेंट करतायत आणि माझ्या मनातलं ओळखणार आहे पारस. हां, thank God.
ते तीन चार क्वेश्चन्स फक्त.
बस, बाकी पण ओळखू शकतात ना पिल्लू
हो, वाढेल मग.
की मला काय हवं आहे.
नाही नाही, ते नाही, ते कोणाच कळत नाही ते.
<laughs> अच्छा, तर मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू.
तुझा आवडता प्राणी कोणता? इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघून मनात विचार कर. चिटिंग नाही करायची नाही यार.
नाही नाही, मराठी.
हां,
<laughs> डोळ्यांमध्ये कसं काय अक्षरं कळतात?
शिकवलंय तिने मला.
<laughs> स्पेशल क्लासेस का तुम्हाला?
मी लिहितोय तर हे फक्त हात पकडून ठेवायचं. हां, बघायचा प्रयत्न करायचा नाही.
ओके.
हां, तर सेकंड क्वेश्चन, पहिल्या क्वेश्चनचा आन्सर काय होता?
रॅबिट.
ते ओपन, तेच तर आहे सगळ्या शेवटी ओपन करायचं आहे.
अच्छा.
हां, थांब, पकडून ठेव. फेवरेट कलर कोणता? इकडे बघून विचार कर. हे यार काय आहे? असं चिटिंग करायचं आहे का?
अरे पण इतके आईच इतके रीड का करतात म्हणजे त्याच्या
मग मी नवीन नवीन शिकावं आहे ना, मी शिकतोय ना आता.
म्हणजे त्यात अक्षर येतात का डोळ्यांमध्ये? खरंच
थांब, हां ठीक आहे. ह्या हातात ठेव. हां, काय होता आन्सर?
सांगायचं नंतर ओपन करेल ना, म्हणजे नंतर सगळे सांगेल.
फ्रुट्स वगैरे
हे नंतर चेंज असं नको करा की चेंज केलं असं, म्हणून आधी विचारून घेतलं मी.
फ्रुट्स वगैरे कर.
हां, नाही.
White.
तुझा आवडता पक्षी कोणता?
Paras is reading my eyes.
Parrot किंवा peacock.
ते शेवटी
Parrot.
Don't say.
दोन मिनिट मला लिहू दे, नंतर मग दिल्यानंतर सांग आन्सर.
आणि असं असं री असं रीड करता पारस, असं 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 असं.
P for Paras.
हां, आन्सर
याचं पिकॉक वर.
बरोबर बोलली तुला. ठीक आहे. आता
जनरली सगळ्या मुलींना किंवा सगळ्यांनाच आवडतं म्हणा.
कोणती पण डिरेक्शन डोक्यात आण तुझ्या, अप डाऊन राईट लेफ्ट असं.
मला पण शिकवावं लागणार आहे. <laughs> नाही please.
So your first काय होता question?
Animal, favourite animal. Seriously rabbit, bunny.
हां, सेकंड सेकंड colour,
खरंच आहे हे, तुम्हाला माहित होतं का? सेकंड काय? Favourite colour white.
third bird.
But peacock.
फोर्थ फोर्थचा आन्सर बोललेच नाही तू. काय होतं fourth? Up down right left काय होतं?
लेफ्ट राईट येते.
सॉरी, माझं नाही, असं
चुकलंय, हे चुकलंय.
एक चुकलं, ठीक आहे. तीन तर बरोबर आले, पण मग लेफ्ट टाकायचं होतं, पण मी राईट टाकून दिलं. मला चुकलं होतं ॲक्च्युली.
आता मी लिहू शकते का नाही?
Good, very good.
मला लिहायचं होतं.
आता सेंटरवरून आलो मी आणि श्रद्धाने मला स- अरे माझ्या पिल्लू पण आला. श्रद्धाने मला स्पेशल प्रिंट काढायला लावली होती, हे लिहायला लावलं. पुणेरी पाटी वाटतं ना?
नाही, नाशिकची पाटी.
खानदेशी पाटी का? शिष्टाचार लोकांनी चप्पल येथेच काढावी.
ही नाशिकची पाटी, खानदेशी नाही.
हम्म.
आटे काढ रे भाऊ, आटेच काढ बाई.
आणि दुसरं लोक इथे वर काढते ना, चालेल का? कारण बरेच डिलिव्हरीवाले श्रद्धाची पूर्ण रांगोळीच्या पर्यंत सा चप्पल घेऊन येतात.
फक्त डिलिव्हरीवालेच नाही, बाकी लोक पण इकडे इकडे काढतात रांगोळी.
बरेच लोक
सॉरी, बरेच लोक इकडे चप्पल काढतात आणि मला त्याचा खूप संताप येतो, कारण मी रोज इकडे पूजा करते, रांगोळी काढते इकडे आणि सगळे इथपर्यंत चप्पल आणतात.
तिने हां चप्पल घेऊन आणि पूर्ण चिखलाचे पाय भरलेले असतात. आरतीसाठी आता श्रद्धाची पूर्ण मोदकाचं किती, एकवीस मोदक का? हे सोबत काय मसाला दूध आहे ना, इकडं मसाला दूध पण बनवलं आहे.
तर बाहेर माझं दिवा रांगोळी वगैरे सगळं झालं. रांगोळी ॲक्च्युली सकाळीच काढली आणि इकडे बाप्पाची तयारी पण झाली आहे आरतीसाठी. तर उद्या बाप्पा चालले जाणार म्हणून मनात जरा खंत आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट इयर येतील. तुम्हाला दाखवली नाही सध्याची आमची अशी सोफा सेटिंग वगैरे सगळं असं ठेवलं आहे. हे डायनिंग टेबल ठेवलं आहे, हे पण छान दिसतंय असं. आणि आमच्या हे छोटेसे लबुबू डॉल पेंट करते, डाडाला प्रिंट काढायला सांगितले सेंटरवरनं आणि चाललंय तिचं ड्रॉइंग. ॲक्च्युली सत्यनारायण करायचं होता, पण आम्हाला कुठलेच गुरुजी भेटले नाही, म्हणून मग आम्ही सध्या स्किप केलं, म्हटलं जाऊ दे. आणि घरीच करायचं म्हटलं तर त्यातलं आपल्याला फार काही माहीत नाही आहे. ऑनलाईन जरी लावलं तरी अजून केली नाही आहे घरच्या घरी पूजा, म्हणून म्हटलं नकोच. तर मग पुढे कधीतरी करू एखाद्या पौर्णिमेला किंवा कोजागिरी पौर्णिमा पण येतेच आहे.
आमच्याकडे आता मुण मुणा दिदीचं आगमन झालंय.
बस ना त्याची खूप खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर.
हा, केव्हाची वाट पाहते श्रद्धा. आपण भेटलो. करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम मागे उत्तर दिशे रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम
हरे हरे हरे
कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे.
फुलं वाट सगळ्यांना
मोरया मोरया.
याची हे करू.
राजाय नमः.
राजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारवेशं राज्यं महाराजमाधिपत्यं समुद्रपर्यायी स्यात् सार्वभौम सर्वायुषान्तात् परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकदंताय विद्महे वक्रतुंडाय तन्नो दंती
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं महाराज्यं श्रेष्ठ धीमहि वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
इति श्री समर्पयामि.
मंत्रपुष्पांजली समर्पयामि. शांती शांती शांती.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
छान म्हटलं इरा तू.
झोपेत म्हणते ती, परवा रात्री झोपेत म्हणत होती.
हो ना.
हा रात्री स्वप्नात.
I request uh, Bharadwaj aunty to give away the gift. Congratulations, audience, please तालियां बजाइए for Ira Patil.
उद्या गणपती विसर्जन आहे तर सोसायटीमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. कलरिंग कॉम्पिटिशन मध्ये हे मिळालं ना,
हे कलरिंग आणि हे back to School.
back to school.
तू उद्या चाललंच असेल, मला आठवण येईल. तुला काम असतात ना, मला माहिती आहे, पण मला खूप आठवण येते तुझी. मला तुम्ही आवडतात, मला सगळे देव आवडतात. उद्या मी मुंबईला जाईन, तुम्हाला मी विसर्जनांना भेटणार नाही. तुमच्यासोबत अजून फ्रेंड येणार आहे. सगळ्यांचे जे गणपती बाप्पा असतात ना, दहा दिवस थांबतात ते, ते तुम तुम्ही सोबत जाऊ शकता. माझा गणपती बाप्पा पण घेऊन जायचा. मी तर यांना खूप मेहनतीने बनवलाय. माझी आठवण करायची बाप्पा. खूप दिवस थांबला असता तर किती छान झालं असतं. आता तुझी आई पण बोलवते, तुझ्या आईला पण आठवण येत असेल म्हणून.
कोण आहे?
पार्वती माता,
अच्छा,
तुझ्या पप्पांना पण आठवण येत असेल.
कोण आहे त्यांचा पप्पा?
महादेव. मग पुढच्या वर्षी वर्षी पण यायचं, पण तुम्ही नसणार ना, आम्ही दुसरे गणपती बाप्पा घेऊ.
शोने बाप्पा एकच आहे, फक्त त्याचे रूप वेगवेगळी आहेत बेटा.
एवढे फोर फोर हात का असतात तुमचे? हे पकडायला का? आणि एवढं मोठं पोट मोदक खाऊन खाऊन. आणि तुमचं फुल तर मला माहितीच आहे, आपलं हिबिस्कस, तुमचा आवडीचं मोदक. आता तुम्ही खाऊन घ्या, संपवलंच नाहीये. आणि तुमच्या इथं मुंगी चढली आहे, तुम्हाला जाऊन घेईल, पकडून घेऊ.
<laughs>
जाऊ दे जाऊ दे, तुम्ही घाबरत नाही मुंगीला म्हणून. मी लहान होती ना तेव्हा खूप क्यूट होती, तुमच्यासारखीच. आता पण क्यूट आहे, पण तेव्हा जास्त क्यूट होती. आणि बाप्पा तुम्हाला पण आठवण येईल ना? पक्का promise, pinky promise, God promise. तुम्हाला माहिती आहे माझा मंत्र पुष्पांजली पण पाठ आहे. आणि कोणी आले ना तर ते सांगतात की किती किती छान लोन आहे. पण मला अथर्व शीर्ष नाही येत. आता मला लोनच करायची तुमची अथर्व शीर्ष.
त्यासाठी रोज म्हणावं लागेल आपल्याला.
का लावलेले म्हणजे असं हत्तीसारखं मला माहितीच आहे. माझ्या अंगाकडून चुकून हे कापलं गेलं, मग ते हत्तींचं तोंड आणलं, मग आहे ना हत्तीचं तोंड लावलं. मी आता अर्धच सांगते का की अजून खूप गप्पा मारायची मला, म्हणून मला लेट झालं तरी चालेल, पण तुमचं महत्वाचं आहे ना, अजून कोणाचं महत्वाचं आहे? झोपायचं तर झोपून घ्या, वाटल्यास मी थांबवते गप्पा.
आता झोपू द्यायचं बाप्पाला.
आता झोपा वाटले. आता मम्मा पण बोलतात तर झोपू दे बाप्पांना. तुम्ही पण थकून गेले असेल ऐकून ऐकून, तुमचं कान दुखून गेलं असेल. तुम्हाला पप्पी देते. गुड नाईट बाप्पा.
Good night.
आता गुड नाईट, झोपा आता. आता मी मुंबईला चालली आहे आणि बाप्पा पण चालले आणि मग डॅडा आता संध्याकाळी येईल. आता मम्मा आणि तुम्ही एकटेच राहील. मग बेबी ना नुसतं रात मारत होता.
तुला कळलं होतं? लात नव्हतं मला, ते हायफाय करत होतं तुला.
हॅ हाय फाय कसं काय करेल ते?
हां, हाय फाईव्ह असं. हाय फाईव्ह इरा दीदी.
हे दिसा असं आळस का देतं ते? ते झोपतं तरी आळस देतं, असं का करतात ते बेबी?
तू कसं झोपेत पण आळस देते बऱ्याचदा तसं.
म्हणून
आज आमच्या गणपती बाप्पा जाणार आहे संध्याकाळी.
चालले. मला तर कसं तरी होतंय.
मला पण कसं तरी होतंय. बाप्पा पण जाणार आधीच, मग मी सॅड असणार आणि त्यात इरा पण नाही राहणार. हं? लवकर ये, डॅडा येईल संध्याकाळी.
आणि डॅडा पण नाही राहणार. डॅडा संध्याकाळी येणार पण.
हम्म, आणि माझी इरा पण रात्री नाही तर सकाळी येऊन जाईल. <laughs> इरा रोज लाड करते बेबीचे.
डॅडा करतो.
डॅडा पण करतो.
मी खूप खुश आहे, बेबी येणार आहे.
मी पण खूप खुश आहे, माझी इरा दीदी होणार आहे असं म्हणून.
आणि बेबीचे तू मम्मा होईल ना?
हां.
आणि बेबीचे डॅडा होईल.
कोण?
आपले डॅडा, माझे डॅडा आपले नाही, माझे डॅडा.
<laughs> माझा कोण आहे मग तो?
कोण?
तुझा डॅडा.
नवरा.
आज आमच्या प्रिशाचा बड्डे आहे. प्रिशा म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. तर मुंबईला आहे तिचा वाढदिवस. पण मला ट्रॅव्हलिंग नाही सांगितलं म्हणून मला जाता नाही येणार आणि विसर्जन असल्यामुळे पारसलाही जाता येणार नाहीये. मग इरा जाणार आहे आमच्या प्रिशाच्या बड्डेला. हो ना इरा?
मला जावंच लागेल, माझ्या बहिणीचा बर्थडे.
हो, तुझ्या बहिणीच्या बड्डे. काय करू, माझी पण खूप इच्छा होती, पण जरा रेस्ट्रिक्शन्स आहेत त्यामुळे मग जाता नाही येत. मी प्रिशा दीदीसाठी बड्डे गिफ्ट घ्यायला चाललो आहे. ॲक्च्युली काल जायचं होतं पण जमलं नाही. आता गिफ्ट घ्यायला जाऊ आणि इराला पण जायचं आहे लवकर. ती मोनादीन त्यांच्यासोबत जाणार आहे मुंबईला. चला मग लवकर जाऊया आपण. आता अकरा वाजले, इराला साडेबारा वाजता निघायचं जेवण वगैरे करून.
हॅलो, कसे आहेत?
हॅलो.
मजेत ना?
हो, आम्ही पण मजेत. <laughs>
माझं नाव वीरा आहे. तर मी आता मम्मा हे करते ना ड्रायव्हिंग, तर मी शूटिंग करते.
ताई काल का बरं आलं नाही? दादा. Morya, Mangalmurti Morya.
Bye.
Bye bye Prisha, bye. <laughs> तेच बरं, चालेल. हॅलो, तर आता वाजले सायंकाळचे साडेचार. इरा जवळपास साडेबारा एक वाजता गेली, एक वाजता. त्यानंतर मी घरातलं आवरलं आणि पंधरा वीस मिनिटाची विश्रांती घेतली आणि आता म्हटलं चला मोदक करायला लागूया आपण. गेल्या दोन वेळेपासून माझे उकडीचे मोदक बिघडतायत. सुरुवातीला छान व्हायचे, जेव्हा मी सुरुवातीपासून तीन चार वेळेला केले ते छान झाले, पण गेल्या वेळेला आणि त्यापूर्वी माझे बिघडले होते. तर होप सो आता चांगले यावे. तेच म्हटलं उकडीचेच मोदक करूया. जोपर्यंत चांगले होणार नाही तोपर्यंत मी करतच राहील.
तर इकडे मी वाफेवर पीठ ठेवलंय आणि हे सारण थंड होतंय तोपर्यंत चहा ठेवलाय. आणि चहा ठेवता ठेवता व्हिडिओ कॉल चालू आहे मम्मी आणि नेहासोबत. तर नेहाने छान उकडीचे मोदक बनवलेत. सुगरण सासूची सुगरण सून.
आमची दीदी पण सुगरण. आमची दीदीची जास्त भारी येतील अजून आता.
नाही ग बाई, काय काय माहिती, माझे मागच्या दोन वेळेपासून बिघडले, त्यामुळे मला आता माहित नाही चांगले येतात की नाही.
मी घरी नव्हती, तिने बनवले मागे.
हो तेच ना, आमचं झालं मगाशी बोलणं तेव्हा बनवत होती ती.
हम्म, छान बनवले मस्त.
आणि मी आलो आता सहा वाजले आणि सध्या तर चालू आहे हळूहळू काम. शेवटी मला आता करावं लागतं, त्याशिवाय होणार नाही लवकरच वाटतंय.
तेच ना. आधी मी कळ्यांचे करत होते, बघा छान झाले कळ्यांचे, पण मग त्याला खूप वेळ लागतोय.
हम्म वेळ लागतो डायरेक्ट साच्याचेच.
म्हटलं चला पटापट याचे करूया, साच्याचे करूया.
हां, हा माझा पहिला मोदक आयुष्यातला. साचा छान आहे सुद्धा म्हणते, पण मला वाटतं माझी मेहनत पण छान आहे.
मेहनत छान आहे पण साचा सुंदर आहे.
ऐ तुझा साचा घे, माझा साचा आहे तो. अरे हा तुझा आहे, माझा नाही.
नाही हा छान आहे.
शाणी चांगला तर केव्हा केव्हा कोण करत नाही.
तर आमच्या सोसायटीचा गणपती चाललाय, तर म्हटलं चला पटकन जाऊन दर्शन घेऊन घेते. तर मी आता खालच्या बाप्पासाठी मोदक घेऊन चालली आहे. Happy birthday Prisha, wish you many many happy returns of the day. थोड्या वेळात बाप्पांचं विसर्जन करू, नैवेद्य आरती बाकी आहे. तर नैवेद्यात हा ताट आहे जेवणाचा, हे आहे उकडीचे मोदक आणि शिरा. ह्या वेळेला सत्यनारायण पूजा नाही झाली म्हणून मग फक्त शिरा बनवला बाप्पासाठी. कसं तरी होतंय, मनाला हुरहुर लागली, बाप्पा चालले. पण बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या हां बाप्पा, इराने सांगितलंय ना तुम्हाला. तर चला आता आम्ही नैवेद्य आरती म्हणतो आणि बाप्पांना घेऊन जातो.
उशीर झाला काय आम्हाला?
नाही नाही बरोबर आले.
अरे वा, खूप छान केलं.
टाके टिक टिक टॅक.
काय?
गोंदिर लाल बिराजे सुख गौरी हर को.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया,
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. चला दहा वाजले, बाप्पांना पण घरी जायचंय.
नऊ दस ग्यारह बारा.
ग्यारह बारह गणपति है सबसे प्यारा. तेरह पंद्रह गणपति है सबसे भोला.
तेरा चौदा पंधरा सोळा गणपती सबसे भोला.
बोला.
सत्रह अठारह उन्नीस बीस गणपति हमारे बीच.
दिवाच लागत नाही कारण वारा खूप जोरात आहे आणि बऱ्यापैकी शांतता आहे.
आता वाजले रात्रीचे अकरा. आम्ही विसर्जन करून आताच आलो आणि आम्ही एका ठिकाणी गेलो, तिथे बंद झालं होतं. ऑलमोस्ट सगळीकडेच बंद झालेलं होतं कारण खूप लेट झालं.
बंद लेट झालं ॲक्च्युली म्हणून.
आणि मग दुसरीकडे गेलो, तिथे होतं. आणि आता घरी आलो आहे. तर असं इकडे बघितलं ना खूप सुनं सुनं वाटतंय, बाप्पा नाही आहे तर, कारण दहा दिवस बाप्पाची खूप सवय झाली होती. आज तर खूप जास्त वाटतं कारण इरा पण नाही आहे, बाप्पा पण गेले, त्यामुळे कसं तरीच होतंय. आणि आम्हाला आमच्या त्या शेजारी रा- राहतात त्या मावशींनी सांगितलं की आल्यावर पुन्हा आरती करायची असते. आज हे असंच राहू द्यायचं असतं, दुसऱ्या दिवशी आवरायचं, आवरण्याआधी पण आरती करायची असते, हे आम्हाला आज कळलं. मी दही भाताचा नैवेद्य दाखवते दुसऱ्या दिवशी वगैरे, पण आरतीचं नव्हतं माहीत. तर चला आता आरती करतो. आमची पण पेटपूजा बाकी आहे, आम्हीही पेटपूजा करतो.
हम्म.
चलो.